डॉक्टर संपदा मुंडे यांच्या घटनेनं महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. आपल्यासोबत डॉक्टर संपदा मुंडे यांचे जे माध्यमिकचे शिक्षक आहेत ते आपल्यासोबत संवाद साधणार आहेत. सर, या ठिकाणी खरोखरच ही घटना या ठिकाणी खूप दुःखद घटना आहे, काय सांगायचं आहे?
जी परवाची ही घटना घडलेली आहे संपदाविषयी, ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. संपदा ही आमच्या भगवान विद्यालयाची ही माझी विद्यार्थिनी आहे. ही एक हुशार होतकरू जिद्दी मेहनती विद्यार्थिनी होती आणि अशी विद्यार्थिनी आत्महत्या करू शकत नाही असा आमचा ठाम विश्वास आहे. तर या विद्यार्थिनीने हा आत ही आत्महत्या केलेली नाही, तर हिला आत्महत्या करायला लावलेली आहे, ही गोष्ट आपण विचारात घ्यायला पाहिजे. तर मला असं वाटतं की मुख्यमंत्री साहेबांना माझी अशी विनंती आहे की या सिस्टमनी ज्यांनी कोणी हिला आत्महत्या करायला भाग पाडलं त्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे आणि तिला न्याय भेटला पाहिजे. आता तिला न्याय भेटणे ती आम्हाला परत कधी मिळू शकत नाही, परंतु संपदासारखी दुसरी अशी घटना व्हायला नाही पाहिजे. आज हुशार विद्यार्थिनी हुशार विद्यार्थी मेडिकलला जातात, जनतेची सेवा करण्यासाठी जातात आणि त्यांना जर अशी मरण्याची वेळ येत असेल तर कोणीही डॉक्टरनी मेडिकलला कोणीही विद्यार्थी जाणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की आपण जो कोणी गुन्हेगार असेल, मग तो कोणी तो मदने असेल किंवा बनकर असेल किंवा तिथला सी एस असेल, माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही फक्त तिच्या हातावरती काय लिहिलं होतं हा मुद्दा महत्त्वाचा नाही आहे. त्यापूर्वी चार महिन्यापूर्वी त्या विद्यार्थिनीने आमच्या त्या डॉक्टरने एक तिने ते पत्र लिहिलेलं होतं सी एससाठी, त्याचं काय केलं? त्या पत्राविषयी तुम्ही कुठलं ल तिथून का लक्ष डायव्हर्ट करताय तुम्ही? त्या विद्यार्थिनीला तुम्ही तिच्यावर अन्याय होतोय, तिच्यावरती दबाव येतोय असं तिने स्पष्ट लिहिलं आहे, मग तुम्ही त्याची काय इन्व्हेस्टिगेशन करत नाही आहेत? तिच्यावरती दबाव केला आहे. आणि मला असं सांगायचं, आमचे शेकडो विद्यार्थी डॉक्टर आहेत, मला माहिती आहे, आणि एक एम बी बी एस मुलीला किती वेळेस तुम्ही पी एम करायला लावणार आहेत? असं पी जीमध्ये कुठला कोर्स नाही की तिने केला होता का की तिनेच पी एम करायचं म्हणून? हे सुद्धा तपासणी झाली पाहिजे की तिलाच का पी एम करायला लावत होते? तिला तिसालं जी सिस्टम होती प्रशासनाची तिला टॉर्चर केलं जातं आहे. माझा तसा दावा आहे, ती कदाचित बीडची आहे म्हणायचं का काय तिचं नाव आहे याविषयी मला म्हणायचं नाही आहे. फक्त ती एक मुलगी होती आणि तिला कुठंतरी तिने सत्याची बाजू लावून धरली आणि हे त्यांना खटकलं आहे. हे त्यांना म्हणजे आपलं ऐकत नाही आहे का, हा इगो त्यांचा दुखला आहे आणि त्यामुळे त्यांनी तिला आत्महत्या करायला भाग पाडलं आहे. तिने आत्महत्या केलेली नाही असं माझं मत आहे.
डॉक्टर संपदा मुंडे यांनी वरिष्ठाकडे तक्रार केली असताना देखील त्या तक्रारीची कुठलीही दखल घेतली
कुठलीही दखल घेतलेली नाही. तर त्या त्या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे. आज तो जर कागद नसता तर मग हातामध्ये काहीच नव्हतं. आज चार पाणी एवढं मोठं तिने ॲप्लिकेशन दिलेलं आहे, शिवाय त्याच्यानंतर माहितीच्या अधिकारामध्ये त्याच्यावरती काय ॲक्शन झाले आहे हे त्यांनी मागितलेलं आहे. याकडे का दुर्लक्ष होतं आहे हा आम्हाला जनतेला पडलेला प्रश्न आहे. मला आम जनतेच्या वतीने या आम जनतेच्या मताचा जर कदर करायची असेल ना मुख्यमंत्री साहेबाला आणि गृहमंत्री साहेबाला, तर माझं असं मत आहे की त्यांनी ही कसून चौकशी केली पाहिजे आणि संपदाला योग्य न्याय मिळालाच पाहिजे.
खुलासा वाचला पाहिजे त्यांनी, स्वतः हा खुलासा वाचला पाहिजे म्हणजे लक्षात.
खुलासा त्यांनी वाचला पाहिजे. का वाचत नाही आहे? त्यांनी वाचलं नाही आहे का? हे सगळं माहिती आहे.
तर मला असं वाटतं की त्यांनी याची नीट चौकशी केली पाहिजे. जातीने त्यांना पण एक मुलगी आहे, आपल्याला पण मुली आहेत, ही आपली सर्वांची मुलगी होती. या सिस्टमने तिचा बळी घेतलेला आहे. ती सर्वसामान्य विद्यार्थिनी नव्हती, ती एक बेडर मुलगी होती. आम्हाला तिचा अनुभव आहे, पाचवी ते दहावी आम्ही तिला शिकवलेलं आहे. ती मुलगी अशी सहजासहजी आत्महत्या करणारी नव्हती.
डॉक्टर संपदा मुंडे ही या ठिकाणी वाकणारी नव्हती, झुकणारी नव्हती, ती निर्भीड होती.
हो.
पण यामुळंच ते तिथलं जे प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे किंवा तिथले जे वरिष्ठ आहेत यांना ह्या गोष्टी खटकल्या का?
हा, ती जी अतिशय प्रामाणिक वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करीत होती. माझी ती पुतणी आहे. मी तिला लहानपणापासून पूर्ण शिक्षण होईपर्यंत सांभाळलेलं आहे. मला तिचा एक ना एक गुण, स्वभाव, तिचा स्वभाव इतका प्रामाणिक आणि निडर आणि मनमिळाऊ होता की ती अशी करूच शकत नाही. तिला जी सिस्टीम आहे तिथली, पोलीस प्रशासन म्हणा किंवा तिथलं आरोग्य प्रशासन म्हणा, यांनी तिला या सिस्टीमनं तिचा बळी घेतला, तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं. चार महिन्यापासून ती न्याय मागते, तिला न्याय न देता तिच्यावरच वैद्यकीय चौकशा करतात, त्याचा खुलासा मागतात. खुलासात बी तिनं अनेक अधिकाऱ्यांची नावं घेतलीत, त्यावरहीच उपर कुठलीही चौकशी न करता असे निडर आणि प्रामाणिक <clears throat> वैद्यकीय अधिकाऱ्याचा बळी घेतला जातो. माझं प्रशासनाला किंवा मुख्यमंत्री साहेबाला एकच विनंती करायची आहे की तुम्ही तो खुलासा नीट वाचा, खुलासात काय काय तिनं उल्लेख केला आहे ते बघा आणि त्या मुद्द्यानुसार जे जे वैद्यकीय अधिकारी किंवा जे पोलीस प्रशासनातील अधिकारी आहे त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि एस आय टी नेमावी. एस आय टी नेमण्यासाठी सातारा जिल्हा सोडता बाकीच्या जिल्ह्यातील I P S अधिकारी महिला नेमावी व तिची चौकशी करावी आणि या नराधमांना जे पहिले दोन नराधम आहेत त्यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि बाकीच्यांनाही कठोरच्या कठोर शिक्षा करावी अशी माझी विनंती आहे.
याच्यामध्ये या ठिकाणी डॉक्टर संपदा मुंडे ह्याच्यामध्ये जे बदने असतील किंवा बनकर असतील हे आरोपी आहेत, पण याला सपोर्ट करणारे, यांना सपोर्ट करणारे आणखी काही सहआरोपी आहेत का?
संपूर्ण पोलीस प्रशासन आणि वैद्यकीय प्रशासन हे यामध्ये समाविष्ट असावं. डॉक्टर संपदा मुंडे ही भगवान विद्यालयाची आमची विद्यार्थिनी होती. आम्ही तिला पहिल्यापासून ओळखतो. ती अतिशय निर्भीड आणि स्वाभिमानी मुलगी होती. ती आत्महत्या करूच शकत नाही यावर आमचा ठाम विश्वास आहे. ह्या भ्रष्ट यंत्रणेने विशेषतः पोलीस प्रशासन, राजकारण आणि इतर सर्वच यांनी तिला जाणून बुजून त्रास देऊन तिचा एक प्रकारे बळी घेतलेला आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. शिवाय मुख्यमंत्री साहेब, इन्क्वायरी यंत्रणा आणि इतर जे काही सर्व प्रशासकीय यंत्रणा आहे इतर यांनी तिला न्याय मिळण्यासाठी एक एस आय टी, निष्पक्ष एस आय टी नेमावी आणि तिला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा.
कॅमेरामन सचिनसह मी Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.